Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 6 कोटी 68 लाख 9 हजार 19 रुपये इतका निव्वळ नफा झाला असून त्यातून आवश्यक त्या तरतुदी वजा जाता सभासदांना 5% प्रमाणे लाभांश वार्षिक सभेनंतर देण्यात येणार असून वर्षाअखेर बँकेच्या वतीनं ऑनलाईन बँकिंग सेवा सुरू करण्यात येणार असून गेली वर्षभरापासून बंद असलेलं ATM आजपासून पुन्हा सुरू करत असल्याची माहिती पत्रकार परिषदेमधून बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब तापकीर आणि उपाध्यक्ष योगेश वाघमारे यांनी दिली आहे.
येत्या 20 तारखेला अहमदनगर जिल्हा शिक्षक सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या सभेच्या निमित्ताने मी सर्व सभासदांना आवाहन करतो की या सभेसाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, सभासद हिताच्या सूचना कराव्या. संचालक मंडळ सभासदांच्या सर्व प्रश्नांना उत्तरं दिल्याशिवाय व्यासपीठ सोडणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी आश्वासन या निमित्ताने मी देतो. त्याच पद्धतीने या सभेमध्ये 14 विषय विषय पत्रिकेवर आहेत. या सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी द्यावी अशी आपल्या माध्यमातून मी सर्व सभासदांना विनंती करत आहे. त्याच पद्धतीने जे काय पोटनियम दुरुस्त्या ठेवलेल्या आहेत, यामध्ये शुभमंगल योजनाचा विषय असेल, राज्य कार्यक्षेत्राचा विषय असेल, बँकेचं नाव मध्ये बदल करण्याचा विषय असेल, जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झाल्यामुळं बँकेच्या नावामध्ये बदल करण्याचा निर्णय या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. तर या बँकेच्या माध्यमातून सभासदांना जास्तीत जास्त कर्ज आणि ते कमीत कमी दराने कसं दिलं जाईल याकडं संचालक मंडळाचं कायम लक्ष असतं. तर या मीटिंग सर्वसाधारण सभेसाठी सर्व सभासदांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि
येत्या 20 तारखेला अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक आणि विकास मंडळ या दोन्ही संस्थांची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे. तर त्या निमित्ताने मी जिल्ह्यातील सर्व दोन्ही संस्थांच्या सभासदांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहावं आणि या महत्त्वाच्या असणाऱ्या सभेमध्ये सहभाग नोंदवावा. गेल्या वर्षभरामध्ये झालेला कारभार सर्व सभासदांना ज्ञात आहे. एक वर्षभरापूर्वी काय झालं होतं आणि त्याचा परिणाम या संस्थेवर थोडासा डिव्हिडंड कमी देण्यात कसा झाला हे सर्वांनी अनुभवलेलं आहे. 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा गेल्या 106 वर्ष तुम्ही जर अहवाल पाहिला असेल तर यातच लिहिलेलं आहे शतकोत्तर षटकार प्रगतीचा. म्हणजे ही अहमदनगर जिल्ह्यातील शिक्षक बँक ही खऱ्या अर्थाने शतक होऊन षटकार मारलेला आहे. ही दिवसेंदिवस ठेवी या बँकेच्या वाढत आहेत आणि राज्यातील एक अग्रगण्य बँक म्हणून ही ओळखली जाऊ लागलेली आहे. पूर्ण राज्यामध्ये शिक्षकांच्या जिल्हाव्यापी 5च बँका अस्तित्वात आहेत, त्यापैकी आपली ही बँक सर्वात मोठी म्हणून गणली जाते. यामध्ये आपल्याकडे 45 लाखापर्यंत, जवळजवळ 45 ते 44 ते 45 लाखापर्यंत कर्ज मर्यादा आहे. शैक्षणिक कर्ज 7.50 इतक्या अल्प दराने दिलं जातं. गृहतारण आणि वाहन कर्ज 7.90 इतका त्याचा अल्पसा कर्ज व्याजदर आहे. त्याच पद्धतीने जामीन कर्ज 8.40 राज्यातील सर्वात कमी असणाऱ्या कर्जाच्या व्याजदराच्या रूपाने सभासदांना फायदा होत आहे. त्याच पद्धतीने जर एखादा सभासद दुर्दैवाने मयत पावला तर त्याचे सर्व कर्ज आम्ही आमच्या मयत कर्ज निवारण सभासद निधीमधून ते माफ करतो. अशा रीतीने सभासदांना प्रत्येक ठिकाणी फायदा या ठिकाणी होत आहे. या वार्षिक सभेच्या निमित्ताने जर बोलायचं झालं तर विरोधक वेगवेगळ्या वावड्या उठवत आहेत. विरोधकांचं एक पत्रक माझ्या वाचण्यात आलं, त्यामध्ये अक्षरशः म्हणजे त्यांनी खोटं किती बोलावं, वैचारिक संदिग्धता निर्माण झालेली माणसंच अशा रीतीने असं करू शकतात. त्यांनी एकच मुद्दा या ठिकाणी सांगतो का त्यांनी दिलेले एक ATM card एप्रिलमध्येच या बँकेत येऊन पडलेले आहे. गेल्या वर्षभरापासून ATM card सुविधा आमची बंद होती, परंतु माझ्या हातात कागद आहे मित्रांनो, तुम्हाला मी थोडं वेळ देतो. ATM card हे काल या बँकेत आलेले आहेत. म्हणजे आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाने अथक प्रयत्न करून गेल्या 2 महिन्यात काल तर इथून पुण्याला आणि मुंबईला माणसं पाठवली होती बँकेचे कर्मचारी, ते स्वतः घेऊन आलेत आणि ते खोटं बोलतात की एप्रिलमध्ये आलेले. ते कागद त्याच्यावर डिलिव्हरी डेट काय आहे ती पण तुम्हाला या ठिकाणी दिसेल. निश्चितपणे अशा पद्धतीने सभासदांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न विरोधकांनी चालवलेला आहे, परंतु मला निश्चित खात्री आहे विरोधकांना काही बोलायला नसल्यामुळे, आर्थिक बाबतीत पॉईंट नसल्यामुळे जे जे काही या बँकेची प्रगती होते ती त्यांना देखवत नसल्यामुळे ते अशा पद्धतीने खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने ते बोलताय. निश्चितपणे मला खात्री आहे या वर्षीच्या सर्वसाधारण सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येने लोक सहभागी होतील, कारण आमचा सभासद हा खूप समाधानी आहे बँकेच्या कामकाजावर. फक्त काही जर चुकीच्या गोष्टी असतील, काही सूचना असतील तर सभासदांनी निश्चितपणे आम्हाला त्या सांगाव्यात अशी मी सभासदांना विनंती करतो.
बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी 20 जुलैला सकाळी 11 वाजता Amarjot lawns, Nagar Kalyan road, bypass चौक या ठिकाणी होणार असून जिल्ह्यातील सभासदांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पत्रकार परिषदेमधून केलं गेलं आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.